नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, काल अजितदादा पवार यांनी आपला दहावा अर्थसंकल्प मांडला. अनेक वेळा त्यांना ही संधी मिळाली आणि आता महायुतीमध्ये आल्यानंतर, याच्या अगोदर त्यांनी एक अर्थसंकल्प मांडलाच, पण हा अंतरिम अर्थसंकल्प विधानसभा निवडणुकांपूर्वी त्यांनी मांडलेला आहे. आणि त्यामध्ये मी म्हणतो त्याप्रमाणे अजितदादांचे संकल्प उदंड जाहले असं म्हणावं अशी परिस्थिती आहे. विधानसभा निवडणुका जिंकायच्या आहेत महायुतीला. अजितदादा पवार यांना साफ अपयश लोकसभा निवडणुकांमध्ये आलं, महायुतीला साफ अपयश आलं. सर्व समान सर्वसामान्यांचे सरकार म्हणवणाऱ्या या सरकारलाच लोकांनी अक्षरशः नाकारलं. काही जणांना लाथाडलाय साहेब म्हणतील, पण पूर्णपणे त्यांना बाजूला केलं. केवळ नऊ जागा भाजपला मिळाल्या. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार तेवीसचा अर्थसंकल्प मांडला होता, अमृत कालातला अर्थसंकल्प, आणि म्हणून त्यांनी यापूर्वी कोणीही कधीही जेवढ्या सवलती दिल्या नाही त्या सवलतींची त्यांनी खैरात केली होती तेव्हा. आणि त्या खैरातीनंतर अजितदादांनी त्याबद्दल सवाल उपस्थित केले होते, कारण अजितदादा तेव्हा विरोधी पक्षनेते होते. हे नुसते तुम्ही खैराती करताय, पैसे आणणार कुठनं आणि बोलाचीच कढी बोलाचाच भात असं अजितदादा म्हणाले होते तेव्हा महाविकास आघाडीचे विरोधी पक्षनेते म्हणून. तेच अजितदादा आता बजेट सादर करतायत आणि देवेंद्र फडणवीस त्यांचं कौतुक करतायत, एकनाथ शिंदे गुणगान करतात, अजितदादा जो वादा करतात तो वादा पूर्ण करतात असं कौतुक ते करत होते. जे अजितदादा महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना आम्हाला फंडच देत नाही म्हणजे शिवसेनेच्या एकसंध शिवसेनेच्या आमदारांना, अशी तक्रार एकनाथ शिंदेच्या प्रेरणेने बाकीचे सगळेजण करत होते. ते आता अजितदादांच्या दिंडीमध्ये सामील झालेत. आणि अजितदादा तर काय, म्हणजे अजितदादा म्हणजे अक्षरशः विठुरायाच्या सगळ्या या दिंडीमध्ये सामील झाल्यासारखे दिसत आहेत. करून करून देवपूजेला लागले असं म्हणतात. म्हणजे सगळ्या गोष्टी करायच्या व्यवहारातल्या, जे काही करायचं असेल ते सगळे सगळे उपद्व्याप करायचे आणि मग आयुष्याच्या एका टप्प्यावर देवपूजा देवपूजा देवपूजेला लागायचं आणि मग पुण्याच्या गोष्टी करायला लागायच्या. आयुष्यभर काय केलेलं असेल, मग सिंचन घोटाळा करायचा, राज्य सहकारी बँक घोटाळा करायचा, सहकारी साखर कारखाने आजारी पडले की ते कमी किमतीला घ्यायचे, आपल्या चेल्या चपाट्यांना सगळे सगळ्या सोयी सवलती, ठेकेदारांना सवलती द्यायच्या, त्यांचा उद्धार करायचा, सगळे फंड आपल्याकडे यावेत यासाठी कारस्थानं रचायची. हे ज्या अजितदादा पवार यांनी केल्याचा आरोप आहे, सातत्याने सत्तर हजार कोटी सत्तर हजार कोटी रुपये असे आरोप झाले. तेच अजितदादा आता काय काय म्हणतायत बघा. आता ते म्हणाले, सुरुवातच त्यांनी केली, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. हा अभंग अजितदादांनी वाचला. तुकाराम महाराजांचा चे अभंग उद्धृत करत होते अजितदादा. आणि मग एवढा न थांबता बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, असा त्यांनी जयघोष केला. सगळं विधानसभा विधानसभेमध्ये सगळेजण जणू काही तिकडे पंढरीच अवतरली जणू काही, अशा प्रकारे वातावरण तयार झालं. आणि मग ते म्हणाले, निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही ते तेही नाही, वेगळा दोन्ही पासुनी, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. म्हणजे आता देवदेवतेंचा तुकोबारायांचा उल्लेख केला अजितदादांनी. बघा, म्हणजे अजितदादा जणू काय म्हणजे कधीही म्हणजे त्यांनी परमेश्वराचा देवाचा धावा करणं वगैरे काही काही कधी उल्लेखच केलेला नाही. त्यांच्या हृदयात मात्र शरद पवार आहेत, शरद पवार त्यांना देवस्थानी आहेत असं आपण म्हणायचं. ते अजितदादा आता मात्र यामध्ये विठुराया, पंढरी, तुकोबाराया यांचा उल्लेख करतात. ज्यांनी कारस्थानं करून शरद पवारांच्या विरोधात जे भाजपच्या कच्छपी लागले केवळ सत्तेसाठी आणि मलिद्यासाठी, ज्यांनी केवळ उद्धव ठाकरे यांचा विश्वासघातच केला नाही तर बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा आणि नातवाची बदनामी करणं, बाळासाहेबांचं नाव घेऊन त्यांच्याच घरातल्या व्यक्तींवरती त्यांची निंदा नालस्ती करणं, आरोप करणं हे केलं. ज्यांनी उद्धव ठाकरे यांची गद्दारी केली आणि जे भाजपचे विंधे झाले ते एकनाथ शिंदे आता आळंदीला गेलेले आणि ते अगदी रममाण झालेले ते सगळे विठ्ठल भक्तीमध्ये. या लोकांनी काय काय उद्योग केलेले आहेत, या शिक्षक या आणि पदवीधर मतदारसंघात कशी पैशांची खैरात केलेली आहे, लोकसभेमध्ये च्या निवडणुकीमध्ये कसे पैसे वाटण्यात आले. आता हे अजितदादा पवार भाजप आणि शिंदे हे तिन्ही पक्षांचे नेते निवडणुकीमध्ये यांनी पैसे कसे वाटले याबद्दल अनेक कहाण्या सांगितल्या जात आहेत. हे सगळं करून आता तुकोबाराया, ज्ञानदेव, पंढरी या गोष्टी हे करायला लागले, ते एवढंच मला सांगायचं. आता या मंडळींवर किती विश्वास ठेवायचा हा तुमचा प्रश्न आहे. पण हे किती फसवतात, लोकांची दिशाभूल करतात याची काही उदाहरणं मी थोडक्यात सांगू. आता एस टीला त्यांनी बावीसशे कोटी रुपये गेल्या वर्षी दिले होते आणि वर्षभरात प्रत्यक्षात उपलब्ध करून किती दिले? केवळ तीनशे कोटी रुपये. आता एस टी वर्कर्स जे असं फेडरेशन आहे, त्यांची जी संघटना आहे, त्याचे अध्यक्ष भाई जगताप आहेत. तुम्हाला भाई जगताप सांगतील एस टीच्याकडे कसं दुर्लक्ष केले या महायुती सरकारने. किंवा श्रीरंग बरगे हे सरचिटणीस आहेत, ते सतत लिहित असतात, एस टीचे प्रश्न मांडतात, अगदी तळमळीने मांडतात ते, आणि एस टीकडे कसं दुर्लक्ष केले हे सांगतात. ही आकडेवारी आहे. बावीस त्यांनी सांगितले बर्गेनी की बावीसशे कोटी रुपये त्यांनी जाहीर केले, प्रत्यक्षात प्रोव्हिजन तीनशे कोटीची केली. आता या गोष्टी ह्या लोक केवळ घोषणांकडे लक्ष देतात. आता मी तुम्हाला सांगतो, लाडली बहना घोषणा केली ती मध्य प्रदेशची त्यांनी कॉपी केली, आणखीन काही कॉप्या केल्यात मध्य प्रदेशच्या. पण नवीन घोषणांमध्ये बघा, मुख्यमंत्र्यांची माझी लाडकी बहीण घोषणा शेहेचाळीस हजार कोटी, शेतकऱ्यांना मोफत वीज पंधरा हजार कोटी, विद्यार्थ्यांना स्टायपेंड विद्यावेतन दोन हजार कोटी दहा हजार कोटी, मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण दोन हजार कोटी, सात लाख लखपती दिदींसाठी म्हणजे महिला बचत गट वगैरेसाठी पंधरा हजाराहून तीस हजार रुपये इतकी तरतूद, आणि वेगवेगळ्या छोट्या मोठ्या ज्या उपक्रम योजना आहेत त्यासाठी वीस ते पंचवीस हजार कोटी. आणि याच्यामुळे फिस्कल डेफिसिट, ज्याला राजकोषीय तूट म्हणतो, ती एक लाख दहा हजार कोटींवर गेलेली आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता हे पैसे हे आणणार कुठून हे पैसे, हा प्रश्न आहे ना. मग पैसे आणायचे कुठून याची आयडिया कशी आहे ते मी तुम्हाला एक सांगितलं की एस टीला प्रोव्हिजन करायची एवढी, पैसे द्यायचेच नाहीत. हा हा एक चांगला फंड आहे. या पॉप्युलर घोषणांसाठी आता एक त्याच्यातली पॉप्युलर घोषणा जी आता त्यांनी केली आहे त्यासाठी आज जयंत पाटील माजी अर्थमंत्री त्यांनी सांगितलं की राज्यपालांची परवानगी घेतल्या अगोदरच त्यांनी मला वाटतं लाडली बहना किंवा दुसरी कुठल्या या योजनेचं ती लागू झालेली आहे म्हणून सांगून टाकलं. आता हा हक्कभंग आहे म्हणून प्रश्न उपस्थित केला, तर हा प्रश्न हक्कभंगाचा आहे असं जयंत पाटील हक्कभंग केलेला आहे, कारण अजून राज्यपालांची स्वाक्षरी घेतल्याशिवाय त्याचं हे करता येत नाही.
आता शंभूराज देसाई म्हणाले की तुम्हाला ते पाहवत नाही, की तुम्हाला जे जमलं नाही आम्ही ते आम्ही करतो. जमलं नाही म्हणजे काय? शंभूराज देसाईंनी सांगावं, काय कठीण काय आहे हे? काय फिजिक्स केमिस्ट्रीमधलं काय मोठं गुंता आहे का तो की जो कोणाला ज जमणार नाही? अहो तुम्ही वाटेल तेवढं कर्ज घेताय, सात लाख कोटी रुपयांवरती कर्ज झालेलं आहे. आता फिस्कल डेफिसिट, महसुली डेफिसिट वाढत चाललेली आहे आणि मग पुढचं पुढे बघू, हवं तेवढं कर्ज घेऊ, आपलं काय जाते, पुढच्या वेळी आपण निवडून येणारच नाही आहोत, म्हणजे आपलं काही सरकार येणार नाही, पुढचं सरकार बघेल, आत्ता घोषणा करून टाकू आणि सांगायचं की तुम्हाला जमलं नाही तर आम्ही करून दाखवलं. अरे असं जर तुम्हाला ॲटिट्यूड ठेवायची असेल बेजबाबदारपणाची, की आर्थिक व्यवस्थापनाचं काय वाटेल तर हो, आपण आत्ताची बघायची सोय बघायची, त्याच्या पलीकडे काही बघायचं नाही. आता तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो याच्यातल्या काय काय त्या. आता बघा, <clears throat> आपल्याला जे कर्ज मी सात लाख कोटी रुपयांवरती आहे, तर आता त्याच्यावरती युक्तिवाद कसा आहे की पंचवीस टक्के आपल्या जी डी पीच्या तुलनेत पंचवीस टक्के आपल्याला कर्ज उभारता येतं, पण ते उभारता येतं आणि आपलं सतरा टक्के म्हणजे ते उभारता येतं म्हणून पंचवीस टक्क्यापर्यंत आपण गेलं पाहिजे का? कारण जेवढं तुम्ही कर्ज उचलता त्याप्रमाणे त्याचा व्याजाचा बोजा वाढत जातो आणि प्रत्येक वेळी कर्ज तुम्हाला चांगल्या शर्तींवरती मिळतं असं नाही. इंटरेस्ट रेट जसे वाढत जातील तसाच व्याजाचा बोजा वाढत जाणार आहे. दुसरी गोष्ट आहे की आपलं रेव्हेन्यू, आपलं उत्पन्न वाढतंय का त्या प्रमाणात? आता बघा, उत्पन्न कधी वाढेल की आपलं ग्रोथ चांगली झाली असेल. मग ग्रोथ चांगली झाली की म्हणजे शेती, सेवा क्षेत्र, उद्योग क्षेत्र हे सगळं वाढलं तर त्यापासून आपलं कर कर महसूल सरकारचा वाढतो, सरकारचं उत्पन्न वाढत जातं. पण सरकारचे उपक्रम आपले अनेक तोट्यातच आहेत, त्यामुळे ते सरकारी उपक्रम सोडून द्या, खाजगी उपक्रम जर वाढले तर सरकारचं कर उत्पन्न वाढतं. पण आपलं जो ग्रोथ रेट आहे तो उद्धव ठाकरे सरकार जेव्हा होतं तेव्हा बारा टक्क्यांवरती आपला जी डी पी वाढत होता, त्या गा बारा टक्के गतीने वाढला होता, जेव्हा राष्ट्रीय सरासरी नऊ पॉईंट एक टक्के होती, म्हणजे जवळजवळ तीन टक्के महाराष्ट्राचा जास्त गतीने जी डी पी वाढला होता. आज काय स्थिती आहे की आज सात पॉईंट सहा टक्के राष्ट्रीय विकास दर आहे आणि तेवढाच महाराष्ट्राचा आहे. म्हणजे महारा हा जर सात पॉईंट सहा टक्के राष्ट्रीय सरासरी आहे जी डी पी वाढण्याची, तर आपला दहा टक्क्यावरती गेला पाहिजे होता, पण आपला तेवढाच आहे. म्हणजे आपला जी डी पी वाढला नाही याचा अर्थ काय की आपले सगळे आर्थिक क्षेत्राची वाढ जी व्हायला पाहिजे, अर्थव्यवहाराची वाढ म्हणजे उद्योग असेल, शेती असेल, सेवा क्षेत्र असेल, संलग्न उद्योग उद्योगधंदे असतील, व्यवसाय असतील, त्याच्यामुळे आपली वाढ त्या गतीने होत नाही. आणि म्हणतो की one trillion one trillion economy होणार, कशी होणार मग? अहो ती होण्यासाठी चौदा पंधरा सोळा टक्के गतीने वाढ व्हायला लागते, याच्या दुप्पट गतीने वाढ व्हायला लागते, ती झालेलीच नाही आहे. याबद्दल एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी सांगावं, देवेंद्र फडणवीसांनी सांगावं, कारण सगळ्या शाणे आपल्याकडे देवेंद्र फडणवीस आहेत, दुसरं कोणाला काहीच कळत नाही ना, त्यांनी सांगावं, याचा हिशोब मांडावा. दुसरी गोष्ट अशी की दरडोई उत्पन्न मध्य प्रदेश, गुजरात, हरियाणा, पंजाब हे आपल्या पुढे आहेत. दरडोई उत्पन्नात हरियाणासारखं छोटं राज्य, पंजाबसारखं ज्याला म्हणतो की शेतीप्रधान राज्य आहे, महाराष्ट्रात इंडस्ट्री तेवढं पंजाबात नाही, तरीसुद्धा दरडोई उत्पन्न त्यांचं जास्त आहे आपल्यापेक्षा, हे लक्षात घ्या. नंतर शेती विकासाचा जो दर आहे कृषी जी कृषी क्षेत्रातलं, ते केवळ वन पॉईंट नाईन पर्सेंटनी वाढ झालेली आहे. शेती क्षेत्राची अक्षरशः विधूळ वाट लावलेली आहे एक महायुती सरकारने एकनाथ शिंदेच्या काळामध्ये वाट लागलेली आहे पूर्णपणे. नंतर एक लाख कोटींवरती वित्तीय तूट गेली आहे, मी मगाशीच सांगितलं. आणि योजना एवढी तूट आहे आणि योजना ज्या या वेगवेगळ्या आहेत त्या एक लाख कोटी रुपयांवरती आहे, म्हणजे मग कुठून पैसा आणणार तो? मग मी मगाशी सांगितले एस टीला जाहीर करायचा द्यायचंच नाही, असं वेगवेगळ्या याच्यातला पैसाच कमी द्यायचा. उदाहरणार्थ द अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय यांच्यासाठी कमी प्रोव्हिजन केलेली आहे, सोशल सेक्टरसाठी कमी प्रोव्हिजन केलेली आहे. एकदम दिसेल अशा काही गोष्टींवरती हाय हायलाईट करायचं की ते आम्ही दिले, बाकीच्या ज्या दिल्या नाहीत ते सांगायचंच नाही. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, विकास खर्च जो असतो, डेव्हलपमेंटल खर्च, त्या खर्चामध्ये मात्र कपात झालेली आहे. या सरकारने, महायुती सरकारने, अजितदादांनी कपात केलेली आहे ती. आणि दुसरीकडे एक तुम्हाला उदाहरण सांगतो की मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी ज्यांनी जाणीवपूर्वक कमी भरली, चुकवली, कमी भरली, त्यांना आधी दोन टक्के दंड होता. आता म्हणाले की नाही, हा दोन टक्के जास्त होते म्हणून तो एक टक्का केला. का रे बाबा, दोन टक्के केला तो योग्य होता, मग ते काही भरत नाहीत का? त्यांच्याकडनं वसूल करण्याची जबाबदारी तुमची. आता एक म्हणजे शंभर टक्के कर स्टॅम्प ड्युटी तुम्ही कमी केले त्याच्यावरती, आणि तो जर दंड आकारला तर केवढा पैसा सरकारला मिळाला असता? म्हणजे हे कोणाला फेवर करताय तुम्ही? हा हा मुद्दा लक्षात घ्या. आता त्याऐवजी त्यांनी आणखीन म्हणजे खर्च कसा केला बघा. आम्ही सिनियर सिटीजनना तीर्थयात्रेसाठी आम्ही पैसे देणार. सिनियर सिटीजनसाठी तीर्थयात्रेला पैसे द्यायला तुम्हाला आहेत, हां, तर तीर्थयात्रा करण्यासाठी पैसे असतील तुम्हाला तर ते तुम्ही जे अतिशय गरीब लोक आहेत त्यांना द्या, जे ज्या कामगारांच्या नोकऱ्या गेल्या त्यांना द्या तुम्ही पैसे. म्हणजे उपाशी मरतायत जे लोक अक्षरशः, जे शेतकरी आत्महत्या करतात त्यांना द्या. तीर्थाटन करणं ही प्रायोरिटी आहे का आपली? जे बेरोजगार आहेत त्यांना आता तुम्ही काय स्टायपेंड अप्रेंटिसशिप योजना केली आहे, ठीक आहे, ती इम्प्लिमेंट झाली तेव्हा बघू आम्ही. कारण दहा हजार रुपये तुम्ही जर देणार असाल स्टायपेंड म्हणून, किती लोकांना देणार तुम्ही? तर दहा लाख तरुणांना दहा हजार रुपये बघा तुम्ही, स्टायपेंड हा दहा हजार रुपये एक लमसम नाही ती, समजा सहा महिने तरी स्टायपेंड द्यायला लागेल तुम्हाला, किंवा एक वर्ष अप्रेंटिस म्हणून ठेवलं तर म्हणजे प्रत्येक तरुणाला साठ हजार रुपये किमान. असे दहा लाख तरुण, दहा लाख तरुण इंटू साठ साठ हजार किती अमाऊंट होतील बघा. एवढे पैसे तुम्ही प्रोव्हिजन केले का? का नुसतं गंडवताय लोकांना? तरतूद केली आहे का बजेटमध्ये दाखवा तुम्ही ही गोष्ट. बरं, त्यासाठी तुम्ही करा, समजा तुमच्याकडे पैसे असतील करा, त्याच्याऐवजी तुम्ही तीर्थाटन का तीर्थक्षेत्र बघायला म्हणून तुम्ही देताय पैसे, ती प्रायोरिटी का आपली? किंवा प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये द्यायला दिंडीच्या लोकांनी, वारकऱ्यांनी मागितलेत का तुमच्याकडे? कशासाठी देताय तुम्ही? त्यांना फॅसिलिटीज द्या ना तुम्ही चांगल्या, स्वच्छतागृह द्या चांगली, त्यांना क-, खाण्यापिण्याच्या चांगल्या सुविधा, पिण्याचं पाणी द्या तुम्ही त्यांना. या गोष्टी ज्यांनी मागितल्या नाहीत त्या कशाला देताय तुम्ही? म्हणजे तुम्हाला त्या दिंडीमध्ये सुद्धा तुम्ही पॉलिटिकल मार्केटिंग करताय, तुम्हाला मतं हवी आहेत त्यांची. अशा गोष्टींमुळे दिंडीतले जे विठुरायाच्या भक्तीमध्ये रममाण झालेले लोक आहेत ते या पैशानी तुम्हाला तुमच्या भजनी लागणार नाहीत, हे अजितदादांनी लक्षात ठेवावं, फडणवीसांनी लक्षात ठेवावं, एकनाथ शिंदेंनी लक्षात ठेवावं. दुसरी गोष्ट आता महत्त्वाची तुम्हाला सांगतो की मोठमोठ्या गोष्टी करायची की पंतप्रधान आवास योजना चारशेपेक्षा जास्त शहरात ती महाराष्ट्रात इम्प्लिमेंट होती. एकोणीस लाख घरांचं उद्दिष्ट होतं, किती झाले दिलेत? फक्त आठ लाख. म्हणजे तुम्ही पन्नास टक्केच्यापेक्षाही कमी तुमचं लक्ष साध्य केले, फेकायचं नुसतं. आता दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय की एवढी इन्व्हेस्टमेंट आली परदेशातली आणि आपण महाराष्ट्र नंबर वन आहोत वगैरे, या नुसत्या आकडेवारीच्या गप्पा असतात. प्रत्यक्षामध्ये त्यातले किती आले, सुरू झाले त्यातले उद्योगधंदे, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. परदेशातली गुंतवणूक काय करायची? परदेशातली गुंतवणूक आली म्हणून ती काय आणखीन फ्लेवर दुधासारखी टेस्टी लागते का ती गुंतवणूक? दुसरी गोष्ट अशी की प्रत्यक्षामध्ये तुमच्या उद्योगधंद्यांची भरभराट होते असं तुमचा दावा असेल तर मग विजेच्या वापरामध्ये घट का झाली आहे? विजेच्या वापरामध्ये घट झालेली आहे हे लक्षात घ्या तुम्ही. जर इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात आली असेल, मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे चालू असेल तर त्यांना जास्त वीज लागेल, ते दिसत नाही याच्यामध्ये. दुसरं म्हणजे कृषी क्षेत्राचा विजेचा वापरही कमी झाला आहे. याचा अर्थ कृषी क्षेत्र संकटात आहे, प्रचंड संकटात आहे आणि त्या संकटाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं. आता ते दुर्लक्ष तुम्ही केलं, त्यानंतर लोकसभेमध्ये तुम्हाला फटका बसल्यानंतर आता मात्र तुम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या म्हणजे त्यांना भाव जे आहेत त्या बघा, कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना तुम्ही पाच हजारांचं सहाय्य दिलं, हे केव्हा दिलं आहे ते आत्ता तुम्ही देताय. शेतकऱ्यांचा संताप झाल्यानंतर मग शेतकऱ्यांना मोफत विजेच्या तुम्ही गोष्टी करताय. हेच जर काँग्रेसने केलं असतं तर रेवड्या वाटताय तुम्ही म्हणून म्हणाल असतं तुम्ही, फडणवीस म्हणाले असते का नाही रेवड्या वाटतायत, मोदी म्हणाले असते का नाही? मग आता काय, आता काय तुम्ही बेसनाचे लाडू वाटताय का बुंदीचे लाडू वाटताय, काय म्हणायचं याबद्दल? दुसरी गोष्ट, सहकारी दूध संकलनामध्ये कमी वाढ झालेली आहे आणि आपल्याकडे बघा महानंदा हे चालवायला देत आहेत कोणाला, अमूलचं आक्रमण वाढत चालले आणि हे काही करत नाही सरकार. शासकीय जी आपली जे आरय होतं त्याची वाट लागलेली आहे पूर्णपणे, महानंदाची वाट लावली आहे, काही चालवता आले नाही त्यांना. दुसरी गोष्ट बघा की दरडोई उत्पन्न मी तुम्हाला सांगितलं, पण दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्रात समजा मुंबई आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, ठाणे आहे, यांचं दरडोई उत्पन्न दोन लाख चार लाख असं चार लाख आणि जेवढं आहे त्याच्यापेक्षा जर तुम्ही वाशिम, नंदुरबार, गडचिरोली म्हटलं तर त्याच्या म्हणजे ते या वाशिम, गड नं नंदुरबार, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जेवढं उत्पन्न आहे त्याच्यात तिप्पट चौपट हे या मी तुम्हाला सांगितलं सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई याचं आहे किंवा संभाजीनगरचं असेल. म्हणजे किती विषमता आहे बघा आपल्याकडे जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, आणि जे उपेक्षित जिल्हे आहेत त्यांच्याकडे कोण बघणार आहे त्यांच्याकडे. दुसरी गोष्ट, सिंचनाची राष्ट्रीय सरासरी चाळीस टक्के आहे आणि आपण तर सिंचनाचं स्टॅटिस्टिक्स देतच नाही, फक्त अठरा टक्के महाराष्ट्राची सरासरी आहे. मग तुम्ही म्हणताय की जलयुक्त शिवार, सिंचन क्षेत्रावरती आमचा भर, मग आकडेवारी द्या ना तुम्ही, तुम्ही का घाबरता? आता तर घाबरायचं कारण नाही, कारण सिंचनामध्ये त्या भ्रष्टाचाराबद्दल, खाबुगिरीबद्दल अजितदादांना क्लीन चिट दिली. सुनील तटकरे सुद्धा या सरकारचाच एक भाग आहे, म्हणजे ते सरकारमध्ये असले, खासदार असले, त्यांच्यावर सुद्धा आरोप होते, तेही जल सिंचन मंत्री होते. त्यामुळे हे जे काही सगळं चाललंय, मी तुम्हाला अनेक गोष्टी तुम्हाला सांगितल्या की कर्ज वित्तीय तूट वाढली, कर्जबाजारीपणा आपला वाढले, उत्पन्न वाढवण्याचे रिसोर्सेस सांगितले आहेत की एवढं कर्ज केलं आहे, ठीक आहे की अजून कर्ज आपण उचलू शकतो, अजून साठ टक्के कर्ज उचलू शकतो आपण, पण ते कर्ज उचलल्यावरती त्याची ते कशामध्ये तुम्ही घालताय ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त रेव्हेन्यू मिळणार आहे, किंवा कर महसूल वाढणार आहे का तुमचा, किंवा तुम्ही तुमच्याकडच्या शासकीय ज्या मालमत्ता आहे त्याच्यामधून काही उत्पन्न मिळवणार आहेत का जास्त, की त्या मोनिटाईज करून काही उत्पन्न मिळवत आहे का, काय उत्पन्न वाढवण्याचे तुमचे मार्ग काय आहेत?
मार्ग कुठलेही नाही आहेत. तुमचा एवढाच एक मार्ग आहे की ज्यामुळे मतं मिळतील असे सेक्टर्स तयार, म्हणजे महिला हे एक मतपेढी आहे असं म्हणायचं. मग बेरोजगारी वाढली आहे असं तुम्ही टीका करता, ठीक आहे, त्यांना आम्ही आता स्टायपेंड देण्याची योजना घोष घोषणा तर करून टाकू, प्रोव्हिजन करू क किंवा करणार नाही. असे एक एक सेक्टर्स घ्यायचे. शेतकऱ्यांवरती आम्ही अन्याय केला असं म्हणतं, ठीक आहे, त्यांना काहीतरी देतो आम्ही. पण तुम्ही त्या पलीकडे, तुम्हाला सांगतो, त्या पलीकडे मागासवर्गीयांसाठी, उपेक्षित घटकांसाठी काहीही ठोस केलेलं नाही आहे. मौलाना आझाद महामंडळाची प्रोव्हिजन मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आता हे जर काँग्रेसने केलं असतं, कारण हे मुसलमानची मतं मिळाली नाही ना, काँग्रेसने केलं असेल तर लांगुल चलन केलं, लांगुल चलन केले, उद्धव ठाकरे मुसलमान पुढे लोटांगण घालताय असं म्हणायचं. तुम्ही काय करताय मग? अरे अल्पसंख्याक हा सुद्धा त्यांना त्यांनाही त्यांचं कल्याण झालं पाहिजे, तो त्यांना लोकशाही हक्क आहे. या देशाच्या विकासाचे फायदे त्यांनाही मिळाले पाहिजेत ना. त्यांना मागे ठेवून चालेल का? त्यांना मागे ठेवून चालणार नाही अशी भाषा पंतप्रधान मनमोहन सिंगांनी केल्यावरती मुसलमानांचं लांगुलचालन करतात ते अशी मोदींनी टीका केली होती. आणि आता उद्धव ठाकरेंवर हे लोक याच पद्धतीने तुटून पडत आहेत. पण हे सरकार वित्तीय शिस्त पाळत नाही, त्यांना कर्जाचा बोजा वाढतो याची पर्वा नाही. जेव्हा महाविकास आघाडी सरकारचं कर्ज जेव्हा वाढत असेल तर ते मात्र जास्त, पण या ज्या गतीने यांनी कर्ज वाढवून ठेवले, सोळा टक्के गती ही जास्त आहे, ही अगोदरच्या काळापेक्षा जास्त आहे आणि ही खैरात चालू आहे यांची. हवा तेवढा हवा हवा तेवढा माल आपण वाटून टाकायचा किंवा वाटून टाकण्याची घोषणा करायची आणि मतं मिळवायची. पुढचं पुढे ऑक्टोबर नोव्हेंबरनंतर कोण येईल, काय आपल्याला करायचं आहे, आपल्याला जास्तीत जास्त मतं मिळवण्याची करणे हाच भाग आहे याचा. आणि त्यामुळे ही तुमच्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक चाललेली आहे. आणि हे अभंगाचे अभंगाचा उद्धृत करतायत, ज्ञानोबा तुकारामांच्या गोष्टी करतायत आणि हे पालखी वाहतायत ही भाजपची, हे लक्षात घ्या तुम्ही. हे केवळ मतांसाठी चाललेले, मतांच्या दिंडीत हे सामील झाले आहेत. त्यांना वारकऱ्यांशी, विठुरायाशी, तीर्थक्षेत्रांशी काहीही संबंध नाही यांचा. यांचा फक्त स्वार्थ पाहिजे, त्यांना सत्ता पाहिजे, बाकी काही नाही. अजितदादांचा संकल्प एवढाच आहे की पुन्हा सत्ता मिळवणं आणि पुन्हा आपल्या चेल्या चपाट्यांचं कल्याण करणं, एवढंच लक्षात ठेवा. आणि म्हणून या लोकांपासून सावध राहा, एवढंच मी म्हणतोय. इथेच थांबतो. नमस्कार.